मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
तर मी आला आता आलो आहे ग पांगिरे बी असं गावाचं नाव आहे आणि तिथं आलो आहे. जय बाळूमामा. काय म्हणताय ना, लय दिवसानं आलो बा.
अरे आणि कसं काय नाही सांग. जयराम पाटील म्हणून गोंधळी आहे का नाही, बाळूमामाच्या वयाचाच आणि बाळूमामा संघ फिरत्याला कायम, मुलबाळ काय नाही त्यासनी.
हां हां हां
आणि त्यांनी काय काय करायचं, आता ही पुण्यतिथीला बाळूमामा असताना ती झालं त्यांचं.
हां
मग पुण्यतिथीला जयराम पाटील मला म्हणायचं, निवडते आमच्या घराचं शेंगाचं पोतं घेऊन आणायचं इथं एका दिवस या पुण्यतिथीला लोकांना इथं दाणं काढून तिथं लोकांना शेंगा भाजून ते द्यायला लागतात, तेव्हा तू पोतं गोंदुकीफिन जाऊन आणायला पाहिजे. हो असायचा आदमापुरात, मी जायचा गोंदुकीपीला, आमच्या गावाने जवळ आहे हो.
हं. बर
डोंगर चढून वर गेला का नाही गोंदुकीपीचा आहे.
बर हं.
मग तिची मालकीण होती आणि एक पोरगी यशोदा म्हणून त्याचं आहे त्यांची पाळलेली फुलं मुलगी आहे. मग त्या यशोदाला त्या जाऊन असं असं ते पोतं मग शिवून ठेवलं बघा, ते त्या कागदाचं पोतं त्यात घाला आणि बांधून घेऊन जावा.
हं.
आम्ही जायचं त्या कागदाचं पोतं त्यात घालायचं, शेंगा भिजून पाऊस लय असतो ना याचा, मग ते शेंगाचं पोतं घालायचं ते आणि ते पो कागदाचं पोतं घालून शेंगा घेऊन आदमापूरला पोच करायचं.
हं.
तिथं जाऊन पोच करलं की मी आणि मागं यायचा, कारण माझा ग्रंथ वाचायला चालू असायचा, म्हणून मी मागं ग्रंथ वाचायला यायचा.
हं. हं, हं.
असं ते पहिलं ते जयराम पाटलाचं.
बरं.
आणि मला एक वेळ काय म्हणा, मी ग्रंथ त्यांच्याशी ग्रंथ मांजाळ होतं वाचताना ग्रंथ हो, मग ग्रंथ वाचायला मी एक पेठ आणायला गेलो.
हां हां. हं.
मला म्हणला बस देवच आलास बाळूमामा आलास म्हणा, बरं बस म्हणाला.
हं.
मग खाटावर बसलो मी.
हं.
मग त्यांची मालकीण म्हणाली जेवून जायचं नाही वर, तिची ओळख कशी होती हो.
हं.
मग जातो की जेवून म्हटलं. मग ग्रंथ तुला कुठला पाहिजे? मी म्हटलं भक्त ह्यो राम भावार्थ रामायण पाहिजे, भावार्थ रामायण पाहिजे.
भावार्थ रामायण. हं.
तर तो ग्रंथ मोठा आहे, पाच भाग आहेत आणि त्याला सात महिने लागतात, तीन महिने लागतात. तो बारका नाही जागे नाही नाही भावार्थ ग्रंथच पाहिजे.
हं.
मग ने कारण शक्ती लागते बघ लक्ष्मणला, तेव्हा शक्ती लागते त्यादिवशी मला सांगायचं, मी त्याशी वाचायला येणार, तू कसं वाचतोच बघणार म्हणाला.
हां. हां. अरे बापरे! हां हां हां.
मग लक्ष्मणला शक्ती लागते त्यादिवशी तू मग तर मला सांगा, हाय कबूल काय?
हां. हां.
हाय कबूल म्हटलं.
हां.
मग ते नाही ते ठेव ठेव ठेव.
हां, ठेवा राहू दे, राहू दे, ठेवा राहू दे.
मग ते शक्ती लागते का नाही त्यादिवशी त्यांनी बोलवायला गेलो, ते आले नाहीत.
हां. हां.
तू आई जा म्हणला तर ते काय सांगायला लागत नाही म्हणाला.
हां.
मग ग्रंथ ऐक अनेक अनेकटा माणूस नांगणूस त्या नांगणूसा तो एक माणूस न्यायला आला होता कुलकर्ण्याचा.
हां. हां.
बस रे म्हणा, तुला काय पाहिजे? ते मला भक्तिविजय ग्रंथ पाहिजे म्हणाला.
हां.
बरं बस म्हणाला. त्याला बसून घेतला, मी बसलो आणि मला म्हटलं जा काय म्हणते बघ जा, मालकीन कहाणी मारल्या बघ जा म्हणाला. आणि मी भा आत मसरं बिसरं ढोरं दाखवा लागली ती, तो पत्र ग्रंथ खाली पाटावर ठेवला त्या ह्याच्या माणसान, नांगणूच्या माणसान, आणि सोडला. आणि बघ ह्योच का भक्तिविजय ते ह्योच. मग पुन्हा बांध म्हणाला. पुन्हा बांध म्हटला, त्याला तसा बांधा आला नाही, तुला ग्रंथ दिला नाही.
बांधायला नाही. हां हां.
बांधा आला नाही तुला, बांधा ग्रंथ बांधा ना भाड्या म्हणाला, आणि तू काय रे ग्रंथ वाचतोस म्हणाला.
अरे बापरे!
हे मला कळू द्याय नाही.
हां हां हां. हां हां हां.
मी तिकडे मसरं बघा हे बघा आई साहेबांनी तिकडे गेलो आणि मी आलो, मला ग्रंथ हे घे म्हणला, पाठ ठेव, त्या पाठावर ग्रंथ ठेव, ह्या पाठावर तू बस, पाठावर आपण बसायचं, पाठावर ग्रंथ ठेवायचा आणि पुन्हा सोडून बांधायचा.
बरोबर.
मग सोडला. म्हणजे का मला माहिती नाही त्याला काय म्हटलं हा, हे त्याला ग्रंथ द्याय नाही मला माहिती नाही, माझी परीक्षा बघायला हो.
बरं.
मग मी बी काय केलं, ग्रंथ सोडला. जसा कसा मी अगोदर बघितला ग्रंथ कसा बांधला गेला, मी बघितला, ह्याचा स्वभाव कडक होता मला माहिती होता हो, कारण ते मला काय माहिती नाही त्यांचं काय काय झालेलं आहे.
बरं.
मग मी बी ग्रंथ सोडला पाटावर आणि भावार्थ रामायण पाच भाग ते सोडला आणि तो ग्रंथ होता मी अगदी बरोबर त्याच्यापेक्षा बी चांगला असा बांधला.
बरं.
शाबास म्हणाला.
हां.
अरे बाळूमामाचा चेला आहेस म्हणाला, ह्याला भाड्याला जमलं नाही की ग्रंथ जा रे तुला म्हणाला.
बरं.
अहो द्यावं, नाही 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 तुला ग्रंथ नाही म्हणला. बघ रे भाड्या म्हणला, पहिलवान आहे, ज्याच्या आईला काय शानं बी नाही, खुळ्यासारखं जसं काही पहिलवान आहे, हुंबाडा आहे, पण ग्रंथ कसा बांधला बघ म्हणाला.
<laughs> हां हां हां.
हा काही हो शिकल्याला शाळा शिकल्याला बी नाही म्हणाला, आणि तुला ते जमलं नाही, तुला ग्रंथ नाही म्हणून सांगितलं.
हां हां. हां हां हां. हां. त्याने मामांच्या बरोबर पंढरपूरला जात होते, तिथं जयराम मामांच्या खोलीसुद्धा आहे तिथं, आता अजूनसुद्धा खोली आहे ह्यांच्या बडव्यांच्या घरात.
होय आहे की हो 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 आहे ते कुणाची कुणाला झाली वाटतं. होय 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 अगं ते जयराम पाटील सांगत आहे, हे कुशा पाटील बकुळा आवटे बिवटे सगळी ही बापमामातील सगळी मामाची वारी असत्या, ही चालली ते तुकारामांच्या मठाच्या अलीकडल्या बाजूला तिकडे एक म्हातारा आली, अशा अशा अशी कापत लाट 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 कापत आल्याने म्हणाले म्हातारे म्हणाले, अरे भाड्या म्हणले तूच किरे म्हणले, कृष्णासंग खेळताना मी बघितला तोच तो म्हणाली, म्हातारी म्हणाली.
मामांच्या बरोबर सारखं त्याने आदमापूरला जा. हां. हां हां हां. बर.
असं मला बको ह्यो सांगायचा, जयराम पाटील सांगायचा.
हं, हं.
आणि आमच्या पुढ्यात केरी म्हणाला म्हणाले असा बाळूमामा ती म्हातारी म्हणाली, भाड्या म्हणाली.
हं. हं.
मग अरे खुशापाटील ह्या रांडाला म्हणला वर्षाला चोळी पाताळ माझ्या नावचं दे द्यायचं म्हणला, हे मी असं असू दे नसून दे, हां त्याला चोळी पाताळ त्या रांडाला द्यायचं म्हणून सांगितलं.
हां हां हां. हं.
मग ती म्हातारी पाया पडली आणि गेली. म्हातारी म्हणाली तू जर माझी ओळख कशी येते जनाबे होतो म्हणली मी त्या टायमाला, तो बी होतासच की म्हणाले.
हं. अरे बापरे! अरे बापरे!
हा मग असं किती होतं तुझं माझं झाल्यात तुला कळत नाही होय, मला शिवाचे किती दे तोच तो म्हणाले.
<laughs> हां हां हां. हां हां हां. हां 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 हां.
हां तोच तो बळीराम म्हणाले, बळीराम तो म्हणाले.
बळीराम साक्षातच भगवान शंकर, भगवान शंकर.
हां शेषाचा अवतार, हां हा शंकर बळीराम तो म्हणाली.
हां हां हां.
असं तिनं त्या म्हातारी सांगितलं. असं जयराम पाटील मला सांगायचा.
अरे बापरे!
मला जयराम पाटील बरोबर सांगायचं काही काही गोष्टी हो मामाच्या.
हां हां.
मग ते आम्हाला माहिती आहे, त्याचं आम्हाला तर कुठलं माहिती.
बरोबर आहे.
तेव्हा आम्हाला आम्ही असं तेव्हा पण तेवढं हे नाही.
हं, हं.
असं त्यांचं जयराम पाटलाचे बरंच किस्सा आहे तर थोडं थोडं.
जयराम पाटलांचं गाव गोंदकुपी आणि अजून पण इथं बक शेवटपर्यंत अगदी इथं यायचे.
हो गोंदकुपी होय यायचे.
त्यांच्या घरात आता कोण नाही.
हो कोण नाही आता जयराम पाटील घरात हाय पाळलेली मुलगी तिनं यशोदा म्हणून आहे, तिचा एक पांडुरंग मुलगा चांगला आहे, तिला एक मुलगा झाला आहे आणि मुलगी झाली आणि चांगली आहेत.
अं, जावई आहे, जावई. हां हां हां. बघा हां. हं, हं, हं.
हां आणि वीस पंचवीस एकर रान आहे जयराम पाटलाचं, कोण नाही.
बर बर.
होय सगळे जयराम पाटलाच्या मुलीला दान केले.
बरोबर बरोबर.
हां यशोदा म्हणून चांगले आहे, तिने पाळली लहानपणापासून आणि शेवटी ध्येय ठेवायचे त्यामुळे तिला सगळं सोजान केले, मूर्तिपुत्र दिला असणार, सगळं जमीन तिच्या नावा झाल्या.
हं, हं, हं. बर. हं, हं, हं. हं, हं, हं.
होय आणि चांगलं आहे.
हं.
होय त्या ते यशोदाई माझी ओळख आहे.
आणि काय जयराम पाटलांना सांगितलं काय आठवतं काय?
हां हे ते जयराम पाटील आम्ही आम्हाला नक्की सांगितले.
आणि काय सांग <laughs> केव्हा आठवलं त्यावेळेस सांगा.
दुसरा तर आठवण की केव्हा आठवतं बघू आणि कसं आठवतं बघायचं.
आठवण आठवणीनं सांगा.
हां किसा घेऊ घेऊ चांगला आहे जयराम पाटलाचं.
तुमचे त त
आणि जयराम पाटील माणूस कडक लय, भयंकर कडक, त्याला जरा बी सोसायची काय, वाचन बरोबर करा पाहिजे, बसलं पाहिजे सरळ मांड्या घालून.
हं. कडक. हां हां हां
हां तेव्हा पंचवीस तीस लोकं असायची, चाळीस असायची तेव्हा सगळे हे परत गुरुजी हे ते भाऊसाहेब पाटील यांनी सुरू केलं.
हां हां. हं, हं.
हे मागणं दहा वाजताना सुरू केले, पुण्यतिथी अगोदर नव्हती.
हां हां हां. नव्हती. बरोबर.
मग मी ग्रंथ वाचत्याला मी पुण्यतिथीला या जागराला जाणार, आधी माझा ग्रंथ चालू असायचा.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
असं ते जयराम पाटलाची कीर्ती सांगलेलं बी.
बरोबर. चालेल. जय बाबा बाळ.
आणि त्या तसल्या लोकांची आम्हाला संगत घडली.
संगत घडली होय.
होय काहीतरी पूर्वीचं पुण्य आहे म्हणून, होय नाही.
जय बाबा. <laughs> खरंच की तुमचे नाही, ती तुमची पुण्याई आहे आणि आम्हाला तुमची घडते ही आमची पुण्याई म्हणायचं.
आणि त्या तुमची बी संगत घडली, ती बी पुण्य. <laughs> खरंच खरंच आहे.
<laughs> जय बाळूमामा, जय बाळूमामा, बाळूमामा.
हो जय बाबा.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.